नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वडवली येथील प्रदूषणकारी टायर कंपनीत अग्नितांडव, बॉयलरचा स्फोट होऊन पाच जण जखमी. वडवली हद्दीतील एम डी पायरोलिसिस या कंपनीत भीषण आग लागली होती. सायंकाळी सहाच्या सुमारास लागलेल्या आगीत मोठा स्फोट झाला. या स्फोटामध्ये या कंपनीतील पाच कामगार गंभीर जखमी झाले व येथील बराचसा मुद्देमाल सुद्धा जळला गेला. या स्फोटामध्ये आजूबाजूच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले असून धुराच्या लोंढेच्या लोंढे दहा किलोमीटरच्या परिसरात पसरताना दिसत होते. वाडा येथील अग्निशामक दलाच्या गाडीला पाचारण करण्यात आले. तासाभरातच आग आटोक्यात आली. जखमींमध्ये तीन कामगार व दोन मुलींचा समावेश असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांच्यावर आंबाडी येथे उपचार चालू आहेत. मुळात म्हणजे वडवली हद्दीत टायर कंपन्यांच्या प्रदूषणामुळे आजूबाजूचा परिसर प्रदूषित होतो अशा तक्रारी अनेक वेळा ग्रामस्थ करत होते. येथील टायर कारखाने शासनाचे नियम धाब्यावर मारून मनमानी कारभार चालवतात अशी तक्रार स्थानिक भाजपा कार्यकर्ते कल्पेश पाटील यांनी केली होती. या कंपन्यांचं प्रदूषण बंद करावं अथवा ह्या कंपन्या कायमच्या बंद करण्यात याव्यात अशी मागणी पाटील यांनी केली होती. मात्र प्रशासकीय अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात असे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे येथील कामगारांची सुरक्षा व नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न कायमच आहे. बघूया यावर आता तरी प्रशासकीय अधिकारी कोणती ठोस कारवाई करतात का. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
चांगला हाणायला पाहिजे.
ये पण चढाई भुलाई गेलो कहाँ पर सीढ़ी आएगी पोचो.
हा असला धुरला जर तिकडे राहिला तर आपण काय राहायचं तिकडेशी?
छी रे, ऐसे ही फटेगा तो वाट लग जाएगा.
ना होगा तो फटेगा. दो बार हो गया ना वो कंपनी का.
हाँ.
नहीं, पहली बार इधर का हो गया, सामने वाला का हो गया. धुरामध्ये समजत नाही पण आग लागली. धुरामध्ये समजत नाही. आग लागली.
पळापळ.
जे लोक पैसे घेऊन या कंपनीवाल्यांना पाठीशी घालतात ना, आज आमची परिस्थिती बघा. बघा, ज्यांनी ज्यांनी पैसे घेतलेत आणि या कंपनीवाल्यांना पाठीशी घातलंय त्यांच्यासाठी खास बघा ही परिस्थिती बघा, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही पैसे घेता आणि स्थानिकांना जीव धोक्यात घालावा लागतो किंवा स्थानिकांचा जीव तुम्ही पैसे घेऊन धोक्यात घालता. तुम्ही पैसे घेऊन निघून जाता, ठाणे, कल्याण मोठ्या मोठ्या शहरांमध्ये राहता, मग स्थानिक बिचारा इथेच असतो. आज ही वस्तुस्थिती बघा. बघा, आज या पंचक्रोशीमध्ये ही वस्तुस्थिती झालेली आहे. अरे तुम्ही स्थानिक लोकांच्या, ग्रामस्थांच्या, शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणं बंद करा, हे उद्योग बंद करा. वडवली ग्रामपंचायत हद्दीमध्ये असणाऱ्या टायर कंपनीमध्ये मोठी आग लागली आहे. बॉयलर फुटून स्फोट झाला आहे. या टायर कंपन्यांवर मी वारंवार तक्रारी अर्ज करून सुद्धा पोल्युशन कंट्रोल बोर्ड वाले लक्ष देत नव्हते. हे बघा, ही वस्तुस्थिती आहे. आज एका कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात ब्लास्ट झाला आणि आता मोठे धूर.